आत्ताच्या काळात गरिबाला कोण मानितच नाहीत. गरीब म्हणजे काय, गरिबाकडं लक्षच द्यायचं नाही अजिबात, असं आत्ताच्या काळात आहे. पूर्वी कसं कृष्णाने दुर्योधनाच्या घरी जेवण किती स्वादिष्ट जेवण होतं, पण ते नाकारलं आणि कृष्ण विदुर काकाच्या घरी गेले. विदुर काकाच्या घरी गेले तर विदुर काका घरात नव्हते, त्यांची एक झोपडी होती, ती झोपडीत राहत होते. तर ते बाहेर गेलेले होते आणि ते घरात केळी आणून ठेवलेल्या होत्या. मी असं हरिविजयमध्ये वाचलेलं आहे, असं कोणी कुठं ऐकलेलं नाही, काय नाही. तर माझ्या अशा धार्मिकच व्हिडिओ असतील. तर विदुर काकाची बायको ती काकी आंघोळ करीत होती, तर तिला एवढंसुद्धा भान राहिलं नाही की आपण कपडे घातले नाहीत. ती तशीच आंघोळ करता करता उठली नग्न अवस्थेत, तिथं कृष्णाच्या पुढे येऊन बसली आणि तिनं केळी सोलून दिल्या. केळी सोलून ते साल कृष्णाला द्यायची आणि गाभा आपण खायची. असं करीत करीत नंतर काका आले, विदुर काका. त्यांनी बघितलं तर ते म्हणले, तू काय करतीस हे आणि कसल्या अवस्थेत बसलीस? तेव्हा परत त्यांनी ते गाभा दिला कृष्णाला. तर कृष्णाने सांगितलं, हे नाही चांगलं लागत, त्या सालीच मला चांगल्या लागत होत्या. का तर त्याच्यात प्रेम होतं. तर प्रेमाने कोणाला बी असं हे केलं तर त्याच्यात ती भक्ती म्हणायची. आत्ताचं कसं आहे, आत्ताची भक्ती वेगळीच व वरून वरून नसते. तर मला काय सांगायचं तुम्हाला फक्त की सगळ्यांना सगळ्यांनाच अशी किंमत दिली पाहिजे हो. गोरगरिबांना कोणी विचारायचं, कोणी काय करायचं, ह्याच्यासाठी मी सकाळी सकाळी व्हिडिओ केला. मी अजून सगळं काम माझं तसंच पडलं, पण केला, आठवण झाली केला. तर माझे असे धार्मिक व्हिडिओ राहतील, तर बघत चला. मी एक साधारण आजी आहे, माझं मीच एकटीच सगळं करते, मला दुसरं कोणसुद्धा नाही. हातात मोबाईल धरून मी करते. तर बघत राहा माझे व्हिडिओ आणि तुम्हाला वाटलंच तर सबस्क्राईब करा.